नमस्कार मित्रांनो, आज आपण प्रॅक्टिस सेट वन पॉईंट फाईव्ह पाहणार आहोत. प्रॅक्टिस सेट वन पॉईंट फाईव्हमध्ये वर्ड प्रॉब्लेम दिलेले आहेत. याच्या अगोदरच्या आपण प्रॅक्टिस सेटमध्ये काय पाहिलं तर सरळ सरळ आपल्याला दोन सायमल्टेनियस इक्वेशन सोडवायचे होते. एक दोन इक्वेशन दिलेले होते आणि ते आपण पुढे सोडवत होतो आणि व्हेरिएबल्सची व्हॅल्यू काढत होतो. या ठिकाणी काय आहे फक्त की आपल्याला एक एक शाब्दिक उदाहरण दिले, वर्ड प्रॉब्लेम दिले आणि त्याच्यामधल्या माहितीने आपल्याला काय करायचे, दोन इक्वेशन बनवायचे आणि ते बनवून आपल्याला म्हणजे तो डाटा अनालिसिस करून ते दोन इक्वेशन बनवायचे आणि इक्वेशन बनवून आपल्याला ते सोडवायचे. तर कसं सोडवायचं आपण बघूयात. या ठिकाणी एकच लक्षात घ्या, डाटा अनालिसिस व्यवस्थित करता आलं पाहिजे. ठीक आहे, एक सिम्पलेस्ट उदाहरण जे practice set one five one point five मधलं आहे तर ते पहिलं आपण सोडून बघूयात. आपल्याला बघा, पहिलं सेंटेन्स काय दिलंय आणि पूर्ण प्रॉब्लेम अगोदर वाचून घ्या. Two numbers differ by three and the sum of twice the smaller number and thrice of a greater number is nineteen and find the numbers. <clears throat> बघा मित्रांनो, जर आपल्याला या ठिकाणी जे फाइंड करायला सांगितले जे फाइंड करायला सांगितलं त्याला शक्यतो व्हेरिएबल, त्याला व्हेरिएबल मानायचं आपल्याला. जे व्हेरिएबल एक्स आणि वाय आपण जे व्हेरिएबल मानणार आहात तर ते जे आपल्याला फाइंड करायचंय तर त्याला आपण ते व्हेरिएबल असं अज्युम करायचं. म्हणजे कसं, आता इथं आपल्याला या ठिकाणी फाइंड the numbers, दोन नंबर विषयी माहिती दिली आहे की त्यांचा डिफरन्स ती थ्री आहे आणि <clears throat> sum of twice of smaller number and thrice of greater number is nineteen, असे दोन सेंटेन्स दिलेले आणि काय फाइंड करायला सांगितलं, नंबर्स. तर जे फाइंड करायला सांगितलंय ते अज्युम करायचं. म्हणजे काय, तर let's assume these uh, two numbers these two numbers x and y. पण पुढं काय सांगितलंय बघा, ग्रेटर नंबर स्मॉलर नंबर असा उल्लेख आहे. ठीक आहे, म्हणून मग आपण काय करायचंय, x ला एक ग्रेटर नंबर मानायचं, x is greater than y. ठीक आहे, आता बघा मित्रांनो, तर पहिलं सेंटेन्स काय आहे त्या त्याच्याकडे बघू आपण. Two numbers differ by three, two numbers differ by three म्हणजे x आणि y यांच्यामधला डिफरन्स किती आहे, थ्री आहे. मग पहिलं इक्वेशन काय बनल आपलं, पहिलं इक्वेशन बनल x minus y is equal to three. किती सिम्पल आहे, फक्त इथं सेंटेन्स दिलंय two numbers differ by three, x minus y is equal to three. हे झालं फर्स्ट इक्वेशन. सेकंड इक्वेशन काय सांगतंय, सेकंड सेंटेन्स काय सांगतं आपल्याला, the sum of twice the smaller number. आता स्मॉलर नंबर काय आहे, y.
सम ऑफ म्हणजे बेरीज, कशाची बेरीज, तर twice the smaller number, twice the smaller number. Y आपला ट्वाइस, वाय वाय आपला स्मॉलर नंबर आहे आणि त्याचं ट्वाइस घेतलं. आणि सम म्हणजे काय, तर ॲडिशन. सम म्हणजे काय, तर ॲडिशन. कशाचं addition? And thrice of greater number. Thrice of greater number काय, एक्स आहे. Thrice of greater number is nineteen. म्हणजे सम ऑफ, सम म्हणजे addition, the smaller number thri twice of smaller number म्हणजे दुप्पट घेतलंय, two y plus thrice of greater greater number, thrice of greater number, greater number x आहे, म्हणून आपलं equation two y plus three x is equal to nine. याला आपण सरळ करून घेऊयात, फक्त थ्री एक्स इकडे घेऊयात आणि टू वाय तिकडे घेऊयात. पोझिशन फक्त चेंज करूयात आपण. ॲडिशन असेल तर आपण हे पोझिशन चेंज करू शकतो, पण सबट्रॅक्शनच्या वेळेस पोझिशन चेंज करता येणार नाही. हे झालं इक्वेशन नंबर टू. आता बघा मित्रांनो, आता आपल्याला दोन इक्वेशन्स मिळाले, आता आपल्याला ते सॉल्व्ह करायचे. बघा इथं एक्स आणि वाय यांना कोइफिशियंट दोघांना वन वन आहे, बरोबर. तर त्याच्याने आपण काय करायचं, एक्स ची किंवा वाय ची व्हॅल्यू आपण काढून घ्यायची. इक्वेशन लिहून घेऊयात. असं इक्वेशन लिहिल्यानंतर बघा मित्रांनो, आपल्याला एक्स किंवा वाय दोन्हीपैकी एका व्हेरिएबलची व्हॅल्यू आपण दुसऱ्या व्हेरिएबलच्या स्वरूपामध्ये लिहू शकतो. म्हणजे कसं, x is equal to y तिकडे गेला तर काय होईल, प्लस, बरोबर ना. इथं मायनस आहे, इकडे गेला प्लस होईल, म्हणजे थ्री प्लस वाय. ही जी आपल्याला एक्स ची व्हॅल्यू मिळाली, काय मिळाली, x is equal to three plus y. He value आपण इक्वेशन नंबर टू मध्ये पुट करायची. ही पण एक सबस्टिट्यूशन मेथड आहे, ज्यावेळेस एक व्हेरिएबल दुसऱ्या व्हेरिएबलच्या स्वरूपामध्ये सेकंड इक्वेशनमध्ये आपण पुट करून व्हॅल्यू काढू शकतो. तर <clears throat> let's put this value of x in equation two. Equation two मध्ये आपण पुट करायचं. इक्वेशन टू काय लिहून घेऊयात पहिल्यांदा, three x plus two y is equal to nineteen, हे आपलं इक्वेशन टू आहे. आणि एक्स ची व्हॅल्यू काय आहे, थ्री प्लस वाय, म्हणजे कसं होईल, एक्सच्या ऐवजी थ्री प्लस वाय लिहायचं, plus two y is equal to nineteen. Equation solve करू शकतो आपण, three into three nine, three into y three y plus two y is equal to nineteen, बरोबर. पुढे काय होईल, <clears throat> तर हे नाईन इकडे झालेलं मायनस होतील, म्हणजे three y plus two y nine नाईन्टीनमधून minus झाले तर टेन उरेल. So three y plus two y five y is equal to ten. So y is equal to ten upon five means two.
means two, बरोबर ना? Y is equal to ten upon five, पाच एके पाच, पाच दुने दहा. वायचा आन्सर आलं टू. <clears throat> आता वायची किंमत मिळाली, एक्सची किंमत काढूयात. कशी काढायची? Let's put this value of y that is equal to two in equation number one. सोपं इक्वेशन, इक्वेशन नंबर वन मध्ये पुट करून घेऊयात. इक्वेशन नंबर वन पहिल्यांदा लिहून घेऊयात. काय, x minus y is equal to three हे आपला इक्वेशन नंबर वन आहे आणि वाय ची व्हॅल्यू टू आहे, तर ती त्या, त्या ठिकाणी आपण वाय च्या ऐवजी पुट करू. एक्स आहे तसं लिहायचा, मायनस आहे तसं लिहायचं, वाय ची व्हॅल्यू टू आहे ती पुट केली तर असं समीकरण मिळेल आपल्याला. त्याच्यानंतर x is equal to <clears throat> minus टूचं equal to साईनच्या पलीकडे गेल्यानंतर प्लस टू होईल, three plus two, so x is equal to five. ठीक आहे, एक्सची व्हॅल्यू मिळाली, वायची व्हॅल्यू मिळाली. तर आन्सर काय लिहायचं आपण? आन्सर लिहायचं the numbers given in problem are five and two. five and two are the given numbers from the problem. Okay मित्रांनो, प्रॅक्टिस सेट वन पॉईंट फाईव्ह मधला आता थर्ड प्रॉब्लेम घेऊयात आपण. बघा आता इथं पण, अं, कसं दिलंय, इथं एज वरती प्रश्न आहे, एज फाइंड करायला सांगितलं. प्रश्न वाचा व्यवस्थित. The sum of father's age and twice the age of his son is seventy. हे एक सेंटेन्स दिलंय आणि त्याच्यावरनं एक इक्वेशन बनवायचं आहे. आणि दुसरं सेंटेन्स दिलंय, कंडिशन दिली आहे, if we double the age of father and add it to the age of his son, the sum is ninety five. Find their present ages. आपल्याला काय फाइंड करायचंय तर एजेस फाइंड करायचे आहेत, कुणाचं, फादरचे आणि सनचे. तर <clears throat> जे फाइंड करायचं ते अज्युम करायचं. Let's assume, let's assume age of father is equal to x, okay, and age of son is equal to y. बरोबर, फादरचं एज एक्स आणि सनचं एज वाय असं आपण या ठिकाणी अज्युम केलं. पहिलं सेंटेन्स काय दिलंय, the sum of father's age, father's age x आणि त्याचं सम म्हणजे addition, and twice the age of his son, twice, twice, two times age of his son, सनचं age Y आहे म्हणून ट्वाइस म्हणजे two y is, is seventy, is seventy. हे झालं फर्स्ट इक्वेशन.
अशा पद्धतीने पहिल्या सेंटेन्सवरून आपण फर्स्ट इक्वेशन बनवलं. आता second sentence, if we double, if we double the age of father, फादरचं age double केलं म्हणजे डबल म्हणजे टू एक्स, एक्सच्या double two, two x, double म्हणजे टू ने मल्टिप्लाय करणं, बरोबर. Father age and add, add it to the age of his son. सनचं age काय? वाय, बरोबर. ऍड केलं तर काय होईल? The sum will be, sum will be ninety five, sum will be ninety five. हे मिळालं आपल्याला सेकंड इक्वेशन, बरोबर. म्हणजे x plus y, x plus two y is equal to seventy and two x plus y is equal to ninety five. <clears throat> Age of father and add it to the son, age of son, okay, ninety five. आता बघा मित्रांनो, आता जसं अगोदरच्या उदाहरणामध्ये आपण केलं, एका व्हेरिएबलची आपण व्हॅल्यू काढून घेऊयात आणि ती दुसऱ्या व्हेरिएबलमध्ये पुट करूयात. From equation one, equation one काय आहे? X plus two y is equal to seventy, right? So x is equal to काय येईल मित्रांनो? सेवन्टी मायनस टू वाय. लक्षात आलं? टू वाय तिकडे गेले, ही आली एक्स ची value. Now put this value of x in equation two. Equation two मध्ये ही आपण x ची व्हॅल्यू पुट करायची. इक्वेशन टू काय आहे? Two x plus y is equal to ninety five. आता इक्वेशन टू मध्ये आपण x ची ही व्हॅल्यू पुट करणार आहे, तर x च्या ठिकाणी ती व्हॅल्यू लिहायची, टू ॲज it is लिहायचं आहे. X ची व्हॅल्यू काय आहे? Seventy minus seventy minus two y, ही x ची व्हॅल्यू, बरोबर. त्याच्यानंतर प्लस वाय आणि नाईन्टी फाईव्ह, बाकी सगळ्या गोष्टी ॲज it is लिहायच्या. Two into seventy one forty होईल, minus minus two into two four y plus y is equal to ninety five. आता वन फोर्टी इकडे गेल्यावर मायनस होईल, म्हणजे minus four y plus y is equal to is equal to ninety five minus one forty. Ninety five minus one forty. Okay, याचा आन्सर येईल minus three y, minus four y plus y minus three y. आणि याचा आन्सर येईल वन फोर्टीमधून नाईंटी फाईव्ह मायनस करायचे, तर वन फोर्टीमधून नाईंटी फाईव्ह मायनस करायचे तर उरतात फोर्टी फाईव्ह उरतील, फोर्टी फाईव्ह फोर्टी फाईव्ह उरतील आणि साईन येईल मायनस, दोन्हीचे मायनस साईन कॅन्सल होतील. So y is equal to forty five upon three, so y is equal to fifteen, y is equal to fifteen. ठीक आहे, तीनने फोर्टी फाईव्हला डिवाइड केल्यानंतर फोर्टीन आन्सर येतं. ही मिळाली वायची किंमत, म्हणजे सनचं एज मिळालं. आता ही वायची value, let's put this value of y that is equal to fifteen in equation number, कोणत्या पण इक्वेशन मध्ये टाका, इक्वेशन नंबर वन मध्ये टाकू. इक्वेशन वन काय आहे? X plus two y is equal to seventy. हे इक्वेशन वन आहे. वायची व्हॅल्यू फिफ्टीन आहे, फक्त आपल्याला पुट करायची. X plus two y, two into fifteen होईल, वायच्या ऐवजी फिफ्टीन लिहिलं तर x plus thirty is equal to seventy. So x is equal to seventy minus thirty, so x is equal to forty. एक्सची value मिळाली फोर्टी, वायची व्हॅल्यू मिळाली फिफ्टीन. बघा, okay, now answer, final answer, age of father, present age of father is x which is equal to years, years, and <clears throat> age of son is equal to y is equal to y ची व्हॅल्यू फिफ्टीन आली, फिफ्टीन इयर्स. हे आपलं फायनल आन्सर. ठीक आहे.
तर मित्रांनो, आपण या ठिकाणी one point five practice set one point five मधली दोन उदाहरणं आपण सोडवून घेतो, फर्स्ट अँड थर्ड. बाकीची उदाहरणं सोडवण्याचा प्रयत्न करा. त्यातलं कुठलं उदाहरण जर सुटलं नाही तर कमेंट करा, आपण त्याच्यावर पुन्हा एक व्हिडिओ बनवूयात. पण तुम्ही स्वतःहून प्रॅक्टिस करा. मी परत एकदा सांगतोय, तुम्ही जेवढी प्रॅक्टिस करताल तेवढं तुम्हाला परफेक्शन येईल आणि तुम्ही इम्प्रूव्हमेंट होईल तुमच्या सोडवण्यामध्ये. कारण हे उदाहरण कसे आहेत, ॲनालिसिसचं डाटाचं व्यवस्थित करा करण्यात तुम्हाला करता आलं तर काय होईल, तर तुम्हाला इक्वेशन व्यवस्थित मांडता येते. इक्वेशन व्यवस्थित मांडले तर सोडवण्यास सोपं जाईल. आणि पण सोडवण्याचं फक्त आकड्यांची अदलाबदल करणं किंवा एकाची व्हॅल्यू दुसऱ्यामध्ये पुट करणं, ह्या ज्या गोष्टी आहेत कोणत्या इक्वेशन, त्या तुमच्या प्रॅक्टिसनेच तुम्हाला जमणार आहे. मी किंवा कोणीही सांगून तुम्हाला त्या गोष्टी जमणार नाहीत. त्याचं परफेक्शन यायला तुम्हाला स्वतःहून एफर्ट्स घ्यावे लागतील. म्हणून सांगतोय की काही उदाहरणं स्वतःहून सोडवण्याचा प्रयत्न करा. चुकू द्या ना, चुकलं एकदा चुकल, दुसऱ्यांदा चुकल, कुठं चुकतं हे कळलं ना आपल्याला. ठीक आहे, म्हणून स्वतःचं ॲनालिसिस करा, सोडवा सोडवा आणि सोडवा. प्रॅक्टिस करणं मॅथ्समध्ये खूप महत्त्वाचं आहे. ठीक आहे, तर वन पॉईंट फाईव्ह आपण या ठिकाणी आता संपवतोय आणि बघूयात मग आता पुढच्या चॅप्टरमध्ये चॅप्टरला सुरुवात करूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तर ठीक आहे, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला मित्रांनो लाईक करा, तुमच्या मित्रांबरोबर हा व्हिडिओ शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.